राज्यासह देशभरात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार तर कसून कामालाही लागलेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपनं 2 मार्चला लोकसभेच्या उमेदवारांची आपली पहिली जम्बो यादी जाहीर केली. या जम्बो यादीमध्ये जवळपास 195 उमेदवारांची नावं आहेत. यात आत्ताचे केंद्रीय मंत्री असतील, माजी मुख्यमंत्री असतील किंवा इतर पक्षांमधून आलेले बडे नेते असतील यांचा समावेश करण्यात आलाय. परंतु या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकही नाव नसल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचवल्यात. तर केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचंही नाव या यादीत नाहीये. अशा वेळी यामागची नेमकी कारणं कोणती आहेत तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता भाजपनं जाहीर केलेल्या यादीमध्ये कोणकोणत्या राज्यातील किती उमेदवार आहेत ते आधी पाहून घेऊयात. तर यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये 51, पश्चिम बंगाल 20, मध्य प्रदेश 24, गुजरात 15, राजस्थान 15, केरळ 12, तेलंगणा 9, आसाममध्ये एकूण 14 पैकी 11 जागा, झारखंडमध्ये 11, छत्तीसगडमध्ये 11, दिल्लीतील 5, जम्मू काश्मीरमध्ये 2, उत्तराखंड 3, अरुणाचल प्रदेशमध्ये 2, गोवा 1, त्रिपुरा 1 आणि अंदमान निकोबार 1, तसंच दीव आणि दमण इथं असं 1, म्हणजे जवळपास सगळ्याच राज्यांचा याच्यामध्ये समावेश आहे, फक्त महाराष्ट्र सोडून. आता महाराष्ट्रात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar गट यांच्यासोबत सत्तेमध्ये सामील आहेत. यात काही घटक पक्षांचाही समावेश आहे, पण या 48 जागांसाठी उमेदवारीचा तिढा अजूनही सुटलेला पाहायला मिळत नाहीये. आता शिंदे असतील, फडणवीस असतील, Ajit Pawar असतील किंवा त्यांच्या त्यांच्या पक्षातले वरिष्ठ नेते मंडळी असतील, हे बैठका घेत आहेत, चर्चा होत आहेत, अक्षरशः केंद्रीय मंत्र्यांच्या देखील बैठका होत आहेत. पण काही जागांचा तिढा सुटला तर बऱ्याच ठिकाणी स्थानिक राजकारणावरून बैठका फिचकटताना पाहायला मिळत आहेत. यात अशीही चर्चा आहे की जागा वाटपाच्या वादात जर मुद्दा त्यात खासदाराला किंवा इच्छुक उमेदवाराला उमेदवारी देण्यात असेल तर या इतर पक्षांच्या नेत्यांना सुद्धा भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवावी लागणार आहे. याच्यामध्ये नवनीत राणा असतील किंवा बारणे असतील, शिवसेनेचे बारणे असतील, यांच्या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात असताना पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर नवनीत राणा हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होतीये. आता महाराष्ट्रातील मित्र पक्षांची जागा वाटपाची चर्चा 5 मार्च रोजी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या दौऱ्यादरम्यान होणार आहे. महाराष्ट्रात भाजपचे 2 मित्र पक्ष आहेत, त्यामुळे इकडे जागा वाटप करणं भाजपसाठी कठीण कार्य आहे. दुसरीकडे तर भाजपनं किमान 33 जागा लढवाव्यात अशी सर्वेक्षण संस्थांची सूचना आहे. मात्र शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला हे मान्य होईल का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. काही अपवाद वगळता शिंदे गटातील खासदार निवडून येण्याची शक्यता अत्यंत कमी आहे आणि असं सर्वेक्षणातून समोर आलेलं आहे. असं चित्र Ajit Pawar गटाकडे आहे. मात्र भाजपला अधिकच्या जागा देण्यास शिवसेनेच्या नेत्यांचा विरोध आहे आणि सोबतच Ajit Pawar गटाचा देखील. परंतु भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांच्या निर्णयाला Eknath Shinde विरोध करतील का हा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. म्हणूनच Amit Shah यांचा होणारा 5 मार्चचा दौरा हा अतिशय महत्त्वाचा असून त्यानंतरच भाजप आपले उमेदवार जाहीर करेल असं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे Amit Shah 5 तारखेला महाराष्ट्रात येऊन नक्की काय निर्णय घेतात, मित्र पक्षांना यावेळी किती जागा मिळतात आणि भाजप कोणाला तिकीट देतं आणि कोणाचं तिकीट कापतं हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे लोकसभेच्या या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशा राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.